जर्मन तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत. हे बघू शकता आपण, ही माझी बाग आणि त्याच्यामध्ये आपण पहिल्या वर्षी अशा पद्धतीने थोडेफार असे फळ धरलेले आहेत की ज्याचा आकार कमी जास्ती तीनशे ग्रामच्या पुढंच आहे. हे बघू शकताय, ही माझी बाग आहे. एकदम सुंदर अशी वाढ आहे. आता या बागेला तीन वर्षे कंप्लीट होतील ऑगस्टला. एक एकर केशर आंबा बाग सघन पद्धतीने. हे बघा, हे तोतापुरी. आपण याला काही जास्ती धरलेले नाहीत फळं किंवा आपण असं कल्टरचा काही यूज नाही केलेला आहे. नैसर्गिक पद्धतीने आलेले आहे ते. बऱ्याच प्रमाणामध्ये मोहर निघालेला होता, तो आपण ठेवलेला नाही, पण उगं तुरळी करून पाहण्यासाठी म्हणून ठेवली होती काही अशी थोडीशी. एक त्याचा एकदम सुंदर असा प्रतिसाद भेटलेला आहे आपल्याला. नैसर्गिक शेती चालू आहे सध्या, कुठल्याही रासायनिक पद्धतीचं वापर जास्ती करून कमीच आहे. हे बघा, याला आपण एक हे बघू शकता, हे बघा कसे आंबे आहेत. म्हणावे तशी बागेची चांगली अशी प्रगती आहे. हे आपण आंतरपीक घेतलं याच्यामध्ये. ड्रीपचं पाणी जातं म्हणून याच्यामध्ये आपण एक लाईन आगाव टाकून अशा पद्धतीनं थोडंसं पालेभाज्या केल्या आहेत. एकदम सुंदर असा नजारा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.